12 वर्षानंतर भारती एअरटेल कंपनीचा IPO मार्केटमध्ये येणार आहे. सरकारी मालकीची कंपनी टेलिकॉम कन्सल्टन्सी भारती हेक्सकॉममध्ये 30% भागीदारी आहे, तर भारती एअरटेलकडे भारती हेक्सकॉमचा उर्वरित 70% हिस्सा आहे. रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त CDSL दोन वैशिष्ट्यपूर्ण बहुभाषिक उपक्रमांची नुकतीच घोषणा करत आहे. यातून भांडवली बाजारामध्ये गुंतवणूकदारांना व्यवहारात सुलभता यावी यासाठीची अपेक्षा आहे. भारत, अमेरिका आणि चीन या मोठ्या देशांना हरित इंधनाशिवाय पर्याय नाही. त्यातही भारताला हरित ऊर्जा आणि इंधन निर्मितीमध्ये मोठं हब होण्याची संधी आहे आणि असं वक्तव्य पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी केलंय. केंद्र सरकार आयुष्यमान भारत स्वास्थ्य योजनेमध्ये विमा संरक्षण दुपटीनं वाढवतंय, त्यामुळे सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. फेब्रुवारीमध्ये केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन अर्थसंकल्प सादर करतील तेव्हा या संदर्भातली घोषणा होऊ शकते. अंबानींच्या रिलायन्स इंडस्ट्रीजचा निव्वळ नफा डिसेंबर अखेर समाप्त तिमाहीमध्ये 19,641 कोटी रुपयांवर गेलाय. गेल्या वर्षी याच तिमाहीमध्ये कंपनीनं 15,792 कोटी रुपयांचा निव्वळ नफा नोंदवला होता.